नाही, काय नाही, अमावस्या गुरुवारी आहे. आज अचानक एक तर 1200 गाड्यांची आवक, जास्त आवक झाली म्हणून आज तुम्ही अचानक होता की आमच्याकडे गाड्या उतरण्यासाठी हमाल नाहीत, हे कारण सांगून आज या ठिकाणी बंद आहे. लिलाव उशिरा केले जात आहेत. कालच्या परवा संध्याकाळी 6 वाजता लिलाव झाले. मग अचानक शेतकऱ्याला समजत नाही ना. तुम्ही एक तर आज लिलाव बंद असेल तर त्याचं प्रसिद्धीकरण करायला पाहिजे, मीडियाच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना सूचना केली पाहिजे की आज उद्या सौदा होणार नाहीत, माल आणू नका. परंतु तसं होत नाही. अचानक या ठिकाणी माल लिलाव बंद केले जातात. सकाळी 10चे लिलाव 12 वाजता, 2 वाजता, 4 वाजता केले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी हाल होतात. आणि लिलाव झाल्यानंतर शेतकऱ्याला रोख पैसे न देता पुढील 20 दिवसानंतरचा चेक दिला जातोय. तसं न करता त्याला शेतकऱ्याला रोजच्या रोज पेमेंट दिलावा.
आणि हे असले चेक जे आहे किती शेतकऱ्यांना, प्रत्येक दुकानदार एक महिना.
प्रत्येक दुकानदाराकडे इथं अनेक शेतकरी हेल्पट करतात. मार्केट कमिटीमध्ये दररोज शेतकऱ्यांच्या तक्रार आहेत. परंतु आणि इथं जे संबंधित प्रशासन असतील किंवा संचालक मंडळ असतील, हे शेतकऱ्यांना अरेरावीची भाषा करतायत. त्यांना शेतकरी आज या ठिकाणी आहे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, याची जाणीव या मार्केट कमिटीला राहिलेली नाही. जर शेतकऱ्यांना अरेरावीची भाषा केली जाईल तर आम्ही शेतकरी संघटना रस्त्यावर उतरू आणि त्यांना जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.